शुभ सकाळ, सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आत्ता मी चाफ्याची फुलं न्यायला आली आहे देवपूजा करण्यासाठी. आणि बघा, चाफ्याच्या झाडाला एकसुद्धा पान नाही राहिलेलं. अलीकडच्या चाफ्याला आत्ता पाने यायला लागलेले आहेत, पण पलीकडच्या चाफ्याला एकसुद्धा पान नाही राहिलेलं. आणि देवपूजा करून मग मी कपडे धुवून टाकले, कारण सकाळी सकाळी कपडे धुतले म्हणजे खूप काम झाल्यासारखं वाटतं, नाही तर कपडे राहिले म्हणजे ना दिवसभर खूप काम राहिले असं वाटतं. आणि आज भरपूर कपडे होते, स्वेटर वगैरे होते, त्यामुळं मग सगळे कपडे धुवून काढले. आणि मग आत्ता मला आज लसणालाही पाणी लावायचं आहे आणि बाकीची भरपूर काम आहेत.
इथं ठेवली ना चावी पन्ना मावशी, त्या माणसांना दिली मी आत्ताच. तिकडे आहे चावी बघा.
दिवसभर ऊन असतं आणि पहाटे थंडी वाजते, त्याच्यामुळं आता लसूणही पाण्याला आलाय, त्याच्यामुळं म्हणलं लसणालाही पाणी लावावं. गवतही काढत असते, रोज थोडं थोडं गवत काढते, कारण एकदम गवत काढणं होत नाही. लसूण छान आलाय, मागास लावलाय पण चांगला आलाय लसूण. जनावरांच्या चाऱ्याचा लय मोठा प्रश्न होता आमच्याकडं, कारण आता चारा संपला होता, मुरघास केला होता तोही संपत आला होता. पण आता हे बघा, आमची ऊसाची तोड चालू झाली आहे आणि त्याच्यामुळं वाडा आलं आहे. आणि आता जनावरांना 8 दिवस तरी म्हणजे खाण्याचा काही विषय प्रश्न राहणार नाही. आणि जनावरांना आता खायला घातलं आणि आता आली आहे मी किचनमध्ये. हे एवढं विरजनाचं पातेलं भरलं की मग मी लगेच हलवून घेते आणि भरतच ते 3-4 दिवसामध्ये, आणि मग मिक्सरमध्येच हलवून घेते आणि मग तूपही बनवते आणि मग कढी करते. कढी बनवण्यासाठी आपण संध्याकाळी कोमट दूध करून त्याच्यामध्ये विरजण टाकून त्याचं ताजंही दही बनवू शकतो आणि त्याची कढी बनवू शकतो. आणि ती सकाळी हलवून घ्यायचं आणि त्याची मस्त कढी होते. पण थंडीच्या दिवसात लवकर दही विरजत नाही आणि त्याच्यामुळं मग दही चांगलं व्यवस्थित बनत नाही, घट्ट बनत नाही. उन्हाळ्याच्या दिवसात दही चांगलं बनतं आणि घट्ट बनतं, पण कढी बनवण्यासाठी अशा पद्धतीनं म्हणजे ना विरजनापासूनच जे विरजना म्हणजे लोणी काढून जे राहिलेलं असतं, ते ताक राहिलेलं असतं, त्याची जी कढी बनवलेली असते ना तेच खूप छान लागते आणि चांगली होते ते तशी कढी. जेव्हा आपल्याला विरजण हलवून लोणी काढायचं असतं ना तेव्हा थंड पाणी लागतं. थंड पाणी ओतलं ना की लगेच लोणीवरती येतं आणि मग आपल्याला लोणी बाजूला काढता येतं.
आणि ताक वेगळं होतं. तर आज मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड पाणी आणि थंड पाणी ओतल्यामुळे लगेच लोणीवरती आलं आणि आता मी लोणी काढायला लागली आहे. 4-5 दिवसात गाईच्या दुधाचं भरपूर चांगलं तूप निघतं, म्हणजे आमच्या आमच्या कुटुंबापुरतं तरी निघतं आणि आम्ही उरलेलं दूध विकतो, कारण एवढं दूध आम्हाला काय लागत नाही. त्याच्यामुळं मग उरलेलं सकाळी 2-2.5 लिटर निघतं आणि संध्याकाळी 2-2.5 लिटर निघतं आणि एवढं दूध काय आम्हाला लागत नाही. आणि मग जेवढं मी घरी ठेवते ते दूध चांगलं तापवून घेते आणि त्याची मग साय काढून ठेवते. जर आपल्याकडे विरजण नसेल म्हणजे दही नसेल तर आपण लिंबू पिळूनही विरजण तयार करू शकतो आणि त्याचं दही बनवू शकतो. आणि आता माझं लोणी काढून झालेलं आहे आणि लोणी आणि ताक वेगवेगळं झालेलं आहे. आता मी कढी बनवायला लागली आहे आणि कढीची आता सगळी तयारी झालेली आहे. तर चला आता कढी बनवते. कढी बनवण्यासाठी मी हिरवी मिरची, ही लसूण आणि ही कढीपत्ता घेतलेला आहे. आता ह्याची पेस्ट बनवून घेते. हे बघा, हे लोणी काढून घेतलेले आहे आणि आता हे ताक आहे. आता ह्याची कढी बनवायला लागली आहे. जिरा अर्धा चमचा आणि मोहरी अर्धा चमचा, फोडणीसाठी कढीपत्ता अर्धा चमचा हळद, आणि हे चवीनुसार मीठ. कढीमध्ये ना गूळ खिसून घालते थोडासा, तुम्ही साखरही घालू शकता, पण मी थोडासा गूळ घालते, त्याच्यामुळे कढी जास्त आंबट लागत नाही. कढीला अशी छान वाफ येऊ द्यायची आणि कढीला उकळी येऊ द्यायची नाही, नाहीतर कढी फुटते. त्याच्यामुळे कढीला उकळी येऊ द्यायची नाही आणि वाफ येऊ द्यायची छान. वाफ येईपर्यंत हलवत राहायचं आणि वरून मग मस्त कोथिंबीर टाकायची. हे बघा, कढीला छान अशी वाफ आलेली आहे आणि आता कोथिंबीर टाकते आणि कढी तयार झाली आहे खाण्यासाठी आणि गॅस बंद करून घेते. कढीला आता छान अशी वाफ आलेली आहे आणि आता कढी तयार झालेली आहे.